तथागत भगवान गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेण्यासाठी अनुयायी समाज बांधवांनी मोठी गर्दी केली होती.
तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भंते सारीपुत्त, भंते महामोगलायन यांच्या अस्थिकलश दर्शन यात्रेचं सोलापुरात शनिवारी सायंकाळी छत्रपती संभाजी महाराज चौक इथं आगमन झालं. ढोल ताशांच्या गजरात जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है, जय भीमचा जयघोष आणि पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. अस्थिकलश दर्शनासाठी अनुयायांची गर्दी लोटली होती. तथागत गौतम बुद्ध, भंते सारीपुत्त, भंते महामोगलायन यांचे अस्थिकलश श्रीलंकेतून पुण्यात आणण्यात आले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलश महायात्रेचा आरंभ पुणे येथून 10 सप्टेंबर रोजी झाला. समता सैनिक दल महारेजिमेंटचे माजी सैनिक आणि शाक्य संघाच्या सैनिकांनी मानवंदना दिली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, मिलिंदनगर मार्गे सम्राट चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान इथं लोकदर्शनासाठी हे अस्थिकलश रात्री 10 वाजेपर्यंत ठेवण्यात आले होते. या प्रसंगी अनेक अनुयायांनी फुलांचा हार घेऊन अस्थि दर्शनासाठी उपस्थिती लावली. श्रीलंका येथील Bhante Sumanratna Indo Asian Metta Foundation इंडियाचे प्रमुख नितीन गजभिये यांनी अधिक माहिती दिली.
श्रीलंकेवरून भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थिधातूसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थिधातूची ही महायात्रा दिनांक 10 सप्टेंबरपासून पुणे या शहरातून सुरू होऊन आज या सोलापूर शहरामध्ये आली आहे. उद्या आम्ही सकाळी 7 वाजता या ठिकाणून उस्मानाबाद, धाराशिव या शहराकडे प्रस्थान करणार आहोत. ही यात्रा जवळपास एक महिन्याची असेल. या यात्रेचं समापन नागपूर शहर या ठिकाणी होईल आणि त्यानंतर ती यात्रा मध्य प्रदेशच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळी महू, भोपाळ, उज्जैन आणि इंदोर या ठिकाणी ती जाणार आहे.